भक्ती भक्ती कशा प्रकारे असली पाहिजे, किंवा आपण जेव्हा भगवंताची भक्ती करतो आणि त्या ही भक्ती केल्यानंतर भगवंत आपल्याला कशा प्रकारे पावतो, कशा प्रकारे आपल्याला त्याचं फळ मिळतं, हे या भारूड रूपी कथेतून तुम्हाला सांगतोय. कारण संत कबीर संत कबीर हे मुस्लिम समाजाचे होते, परंतु ते पांडुरंगाचे एवढे भक्त होते की भक्तीत तल्लीन व्हायचे. आणि त्यांचा मुलगा कमाल हा देखील भक्त पांडुरंगाचा भक्त होता आणि त्यांनी भक्ती केली आणि त्यांना कसं काय फळ मिळालं हे तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा. आ, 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 सारे मिळोनिया सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. हा सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. हरी हरी गजर वीट सोडून येईल विठ्ठल, वीट सोडून येईल विठ्ठल, वीट सोडून येईल विठ्ठल, त्यांचे चरण धरू. सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर. हो, काय झालं बघा, चालू ठेवा. काय झालं बघा, संत कबीर हे मुस्लिम समाजाचे होते आणि एक दिवस काय झालं, त्यांचा मुलगा देखील संत कमाल हा देखील मुस्लिम समाजाचा. आणि एक दिवस काय झालं, त्या कबीरांच्या घरी सगळे संत एकत्र गोळा झाले. संतांची मांदियाळी सकाळच्या वेळेला, एक संध्याकाळची वेळ होती आणि ती सकाळ सगळी संतांची मांदियाळी त्या कबीरांच्या घरी गेली. आता कबीर आता एवढी सगळी संतांची मांदियाळी आपल्या घरी आले ही बघितल्यानंतर त्यांची आपण काहीतरी उठापस केली पाहिजे, त्यांना काहीतरी चाय पाणी दिलं पाहिजे. तेव्हा त्या संत कबीराने काय केलं, आपल्या घरात गेला आणि आपल्या बायकोला काय सांगतोय, अगं आपल्या घरात संतांची सगळे संत मिळून आले, सगळी संतांची मांदियाळी आले, तर तू त्यांच्यासाठी काहीतरी कर, त्यांच्यासाठी जेवण खाणं काहीतरी कर. तेव्हा ती काय सांगते, त्याची बायको काय सांगते की आपल्या घरात अन्नाचा एक दाणा पण नाही आहे, मी या तुमच्या सगळ्या संतांना घालू काय? आपल्या घरात एक अन्नाचा दाणा पण नाही. तेव्हा तो काय म्हणतोय बघा, आली संतांची मांदियाळी कबीराच्या झोपडीत, आली संतांची मांदियाळी कबीराच्या झोपडीत, त्यांना खाया काय घालू कबीर पडला संभ्रमात, त्यांना खाया काय घालू कबीर पडला संभ्रमात. हो, सगळे संत होऊन घरी आले. बायकोला सांगतो यांना जेवण खाणं काहीतरी बघ. बायको सांगते घरात काय नाही आहे. शेवटी ही त्याची गोष्ट त्याच्या मुलाने संत कमालाने ऐकली आणि त्याने काय केलं, आपल्या बायकोला बोलवलं. निव्वळ आपली इज्जत जाऊ नये म्हणून काय झालं बघा, तो त्याचा पुत्र कमाल काय करतोय बघा. पुत्र कमाल आणि त्याची भार्या, पुत्र कमाल आणि त्याची भार्या आले वाण्या दुकानापाशी, पुत्र कमाल आणि त्याची भार्या आले वाण्या दुकानापाशी, कमाल आणि त्याची भार्या आले वाण्या दुकानापाशी, कमाल आणि त्याची भार्या आले वाण्या दुकान. फोडलं वाण्याचं दुकान पाहिल्या द्रव्याच्या राशी, फोडलं वाण्याचं दुकान पाहिल्या द्रव्याच्या राशी, पाहिल्या द्रव्याच्या राशी. हो, त्याने ऐकलं फक्त की आपल्या घरात अन्नाचा कण नाही आहे. त्याने काय केलं, आपल्या बायकोला घेतलं आणि त्यांच्या गावातच एक वाणीदादाचं दुकान होतं. तेव्हा तो वाणीदादी झो-, वाणीदादा झोपला होता. दुपारची वेळ होती, वाणीदादा झोपलाय आणि हा कमाल आणि त्याची बायको त्या दुकानापाशी गेले. संपूर्ण दुकान गोल जाऊन बघितलं, आतमध्ये कुठून शिरायला बघतंय काय, भेटतंय काय. शेवटी एका खिडकीतून त्याने आत बघितलं, तेव्हा काय दिसलं, तो वाणी झोपलाय. तेव्हा त्याने काय केलं, थोडेसे खिडकीचे दगड बाजूला केले, थोडासा रस्ता मोकळा केला आणि तो कमाल आतमध्ये शिरला. आतमध्ये शिरल्याबरोबर त्याला काय हवं होतं, त्याला फक्त मीठ आणि पीठ. बघितल्यानंतर त्याच्याकडे त्या दुकानात सोनं नाणं सगळं पैसे सगळं होतं, पण त्याला काय पाहिजे होतं, फक्त मीठ आणि पीठ. तेव्हा तो काय म्हणतोय बघा, त्या दुकानात तो शिरला, त्या दुकानात तो शिरला, त्याला फक्त संपत्ती विंपत्ती काय नको होती, फक्त मीठ आणि पीठ पाहिजे होतं. आणि ते मीठ पीठ त्याने घेतलं, मीठ पीठ घेतलं आणि आपल्या बायकोच्या हातात दिलं. त्या त्या दुकानातलं त्याने फक्त मीठ पीठ घेतलं, आपल्या बायकोच्या हातात दिलं. त्या खिडकीजवळ आला, बायकोच्या हातात दिलं आणि सांगितलं, जा घरी जा आणि सगळ्या पाहुण्यांची, सगळ्या संतांच्या जेवणाची सोय कर. तेव्हा तो काय म्हणतोय बघा, फोडलं वाण्याचं दुकान पाहिल्या द्रव्याच्या राशी, फोडलं वाण्याचं दुकान जे ते मीठ पिठाचं काम का वाचून ठेवा, जे ते मीठ पिठाचं काम काय करील सोनं नाणं, मीठ पिठाचं काम काय करील सोनं नाणं. हो, फक्त मीठ आणि पीठ पाहिजे, द्रव्य होते, पैसा होता, सगळं होतं, पण फक्त त्याने काय घेतलं, मीठ आणि पीठ घेतलं आपल्या आणि त्या खिडकीजवळ आला, आपल्या बायकोच्या हातात दिले, सांगितलं जा, सगळे संत आले, त्यांच्या जेवणाची तयारी करतोय. जे ते मीठ पिठाचं काम काय करील सोनं नाणं, मीठ पिठाची बांधली मोठ घेऊन गेली कारभारीना, मीठ पिठाची बांधली मोठ घेऊन गेली कारभारीना, घेऊन गेली कारभारीना. हो, मीठ पिठाची मोठ घेऊन ती कारभारीन गेली. तिकडे संतांचं जेवण झालं, संत खुश. तेव्हा त्याने काय केलं बघता, हे तृप्त झाले संत, जेवून तृप्त झाले. तेव्हा ते काय म्हणतात बघा, हे तृप्त झाले संत लागले कबीरा मिठी मारू, सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी भजन करू, सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी भजन करू. हो, संत तृप्त झाले आणि त्या कबीराला त्याने मिठी मारली का? त्या संत कबीराने आमचा पाहुणचार केलाय. परंतु त्या दुकानात जो कमाल शिरला होता, त्या दुकानात जो कमाल शिरला होता तो सुद्धा विठ्ठलाचा भक्त होता. त्याच्या मनाला पटेना, अरे एखाद्याच्या दुकानात मी चोरी केले हे त्याच्या मनाला पटले ना. शेवटी तो पांडुरंगाचा भक्त होता, त्याला पटेना. त्याने काय केलं बघतोय, त्याने इकडे तिकडे बघितलं आणि त्या दादाला, त्या वाणी दादाला उठवलं आणि काय सांगतोय, अरे वाणी दादा झोपलायस काय? तुझ्या दुकानातून सगळे धान्य चोरून नेतात आणि तू झोपलायस, उठ बघ, सगळे तुझ्या दुकानातून धान्य चोरून आणि त्याने काय केलं, एक मान आपली मान फक्त त्या खिडकीतून बाहेर काढली आणि आपले पाय, आपलं पूर्ण शरीर त्या दुकानात ठेवलं. काय झालं बघा, धन चोरून नेतील चोर म्हणून वाण्यासी उठविला, धन चोरून नेतील चोर म्हणून वाण्यासी उठविला, म्हणून वाण्यासी उठविला. बोंबलत बोंबलत उठला वाणी, धाव चोर घरामध्ये घुसला. बोंबलत बोंबलत उठला वाणी, धाव चोर घरामध्ये घुसला. बोंबलत बोंबलत उठला वाणी, धाव चोर घरामध्ये घुसला. हो, त्याने काय सांगितलं की तुझ्या घरात चोर आले, तुझं धान्य चोरून नेत आहेत. आणि स्वतः काय केलं, आपली मान फक्त त्या खिडकीतून बाहेर काढली, आपलं संपूर्ण शरीर आतमध्ये. तेव्हा त्याने काय सांगितलं, त्या कमालाने शेवटी संत कबीरांना हाक मारली. कशासाठी? त्याची मान बाहेर होती आणि संपूर्ण जग त्याला ओळखणार होतं का, तर ह्याने चोरी केले. तेव्हा त्याने काय केलं, आपल्या स्वतःच्या बापाला हाक मारली, कबीरांना हाक मारली की नाथ या. हाक मारल्या मारल्या ते कबीर, संत कबीर तिथे आले आणि काय सांगतोय, आपला स्वतःचा मुलगा आपल्या बापाला काय सांगतोय, नाथ माझी मान कापून टाका. कशासाठी? फक्त या चार लोकात, या समाजात आपली निव्वळ इज्जत जाऊ नये की मी चोरी केले, माझी इज्जत जाऊ नये म्हणून तुम्ही काय करा, माझी मान काप. आणि त्याप्रमाणे संत कबीरांनी त्याची मान कापली. कशी बघा, कमाल सांगे बापूजीला राजा चढविल सुळावरती, सांगे बापूजीला राजा चढविल सुळावरती, राजा चढविल सुळावरती. नाथ कापा माझी मान नको दुनियेमध्ये फजिती, नाथ कापा माझी मान नको दुनियेमध्ये फजिती, नको दुनियेमध्ये फजिती. हो, काय सांगतोय की माझी मान कापा कशासाठी, निव्वळ आपल्या घराची इज्जत जाऊ नये म्हणून तुम्ही काय करा, माझी मान कापा. आणि त्याप्रमाणे त्या कबीरांनी आपल्या स्वतःच्या मुलाची मान कापली. का? जर मी चोर म्हणून जर राजाला कळलं तर राजा मला सुळावरती चढवणार. आणि झालं, त्याची मान कापली. परंतु त्या वाण्याने काय केलं, त्याचे पाय धरले जातून. तेव्हा तो वाणी काय म्हणतोय, राजाला फरमान सोडलं, राजाला सांगितलं ही गोष्ट की माझ्या घरात एक चोर शिरला आणि आता तुम्ही काय करा, त्याला फासावर चढवा, त्याला फाशी द्या. तेव्हा तो काय म्हणतोय बघा, सोडलं राजानं फरमान चोराला द्या रे फाशी, राजानं फरमान चोराला द्या रे फाशी, राजानं फरमान अपराध्याशी शासन त्याला आणा सुळापाशी, अपराध्याशी शासन त्याला आणा सुळापाशी. हो, राजाने फरमान सोडलं की काय, हा जो अपराधी आहे त्याला घेऊन या, त्याला आपण आता फाशी देणार. परंतु त्या ज्याला शिरच नाही, ज्याला मुंडकच नाही, त्याला फासावर चढवणार कसा? निश्चित येऊन फक्त पडलाय तो, त्याला वरती मुंडकच नाही आहे. शेवटी राजा काय म्हणतो बघा, हे शिरावीण शिरावीण धड त्यासी कैसा दंड करू, सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी दंड धरू. हो, ते शिर नसलेलं धड तिथे येऊन सोडलंय. आणि मग त्या राजाने सुद्धा बघितल्यानंतर राजाच्या सुद्धा काळजात चीर झालं. शेवटी न काळजी नाही म्हणजे काय, त्या वाणीदादाने सांगितलं की याला फासावर चढवा म्हणून सगळे सकाळची वेळ झाली आणि सगळे त्या सुळापाशी आले आणि तो बिचारा निश्चित पडलाय, तो बिचारा कमाल निश्चित पडलाय. आणि ज्यावेळी ही सगळी संतांची मांदियाळी त्या कबीराच्या घरातून रात्रभर तिथे थांबली आणि सकाळी जेव्हा निघाली तेव्हा हा घोळका कसला जमलाय हे बघण्यासाठी ते तिथे येऊन थांबले. आणि बघितलं तर काय, एक शिर नसलेलं धड तिथे निश्चित पडलंय. हे बघितल्यानंतर त्या सर्व संतांच्या काळजाचा थरकाप उडाला, सर्व संतांच्या काळजाचा थरकाप उडाला. आणि लगेच त्या सर्व संतांनी काय केलं, विठ्ठलाचा गजर करायला सुरुवात केली. कसा बघा, संतांचा महिमा पार विठ्ठलाचा गजर केला, संतांचा महिमा पार विठ्ठलाचा गजर केला, संतांचा महिमा पार. जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय जय विठ्ठल बोला. संतांचा महिमा पार विठ्ठलाचा गजर केला, संतांचा महिमा पार विठ्ठलाचा गजर केला. हो, निश्चित पडलेलं शरीर बघून त्या संतांनी काय केलं, विठ्ठलाचा गजर करायला सुरुवात केली. आणि ते शरीर ज्याचं पडलं होतं तो देखील एक भगवंताचा भक्त होता. कोण?
संत कमाल, त्या संतांनी हरिनामाचा घोष केल्याबरोबर ते शिर नसलेलं धड देखील त्या भक्तीत तल्लीन झालं आणि ते त्याची मान, त्याची शिर जिथे लपवलं होतं त्या कमालाचं ते शिर आलं आणि त्या शरीराला चिकटलं, त्या शरीराला येऊन चिकटलं आणि ते सुद्धा भगवंताचं नामस्मरण करायला लागलं, कारण तो सुद्धा एक भगवंताचा नामधारी होता. म्हणून बघा काय म्हणतोय, संतांचा महिमा पार विठ्ठलाचा गजर केला, संत कमालाचं शिर येऊन चिटकलं धडाला, संत कमालाचं शिर येऊन चिटकलं धडाला. हो, त्या धडाला येऊन शिर चिकटल्याबरोबर तो वाणी दादा आणि राजा त्यांना समजलं हा चमत्कार आहे, हे दुसरे कोण नाही तर भगवंताची माणसं आहेत. हे बघितल्यानंतर लगेच त्या वाण्याने देखील आणि त्या राजाने देखील त्या संत कबीराचे आणि कमालाचे पाय धरले. एवढा भक्तीचा महिमा आहे, एवढी भक्ती म्हणजे भक्ती आपण कशा प्रकारे करतो आणि त्याचा आपल्याला काय फळ मिळतं, काय म्हणतोय बघा. चमत्कार पाहून झाला राजा सद्गदित, चमत्कार पाहून झाला राजा सद्गदित. वाणी घाली लोटांगण माफ करा कबीर संत, वाणी घाली लोटांगण माफ करा कबीर संत. हे भेदभाव विसरून याद, वा भेदभाव विसरून याद, संतांचा पंथ धरू, सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू, सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू. हे वीट सोडून येईल विठ्ठल, वीट सोडून येईल विठ्ठल, त्यांचे चरण धरू, सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू, सारे मिळोनिया मिळोनिया हरी हरी गजर करू, हरी हरी गजर करू, हरी हरी गजर करू. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी कवाली घेऊया.